हॅलो, नमस्कार साहेब. प्रीतीताई जयस्वाल हॅलो.
हा, बोला.
नमस्कार साहेब, मी प्रीतीताई जयस्वाल बोलते वसमतवरून.
हो हो बोला.
साहेब, या ठिकाणी गुंज या गावाला मी भेट देण्यासाठी आले होते, तर या ठिकाणी तहसीलदार मॅडमशी बोलणं झालं माझं एकदा. त्यांनी अन्नधान्याची किट देतो म्हटल्या, संध्याकाळपर्यंत पाठवतो म्हटल्या, ठीक आहे. पण आता या ठिकाणी पाण्याची पण व्यवस्था नाही आहे. आता इथे तहसीलचे पाण्याची पण व्यवस्था नाही आहे.
व्यवस्था नाहीये म्हणत आहे.
इथं काही कर्मचारी बसलेले आहेत तहसीलचे, त्यांचे निराधारचे फॉर्म भरून घेणं चालू आहे आणि त्यांना जिथं जारचं थंड पाण्याची व्यवस्था त्यांनी केली, पण हे जे मयत कुटुंब आहे यांना या ठिकाणी काहीतरी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती ना.
पण मी बोलतो, कारण सकाळी तर SDM, तहसीलदार सगळेच होते तिथे आणि पाणी पण आपण चालू करून म्हणजे पूर्ण गावात पाणी येत होतं
टँकर.
एक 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 टँकर पाठवण्यात आलेलं आहे फक्त या ठिकाणी आणि त्या कर्मचाऱ्यांना जारचं थंड पाणी आणि ह्या मयत कुटुंबाला अजून चूल चूल पेटली नाही यांच्या घरामध्ये.
मी एकदा करतो नियोजन.
यांना धान्याचं किट त्यांना म्हणतात लवकर पाठवतं, ते मला म्हणतात मॅडम आपण काही समाजकार्याच्या माध्यमातून आपण काही मदत करा. म्हणजे प्रशासनाने आता आम्हाला शिकवायचं का आम्ही काय केलं पाहिजे? तुम्हाला तर अधिकाऱ्याने करायचे सध्या.
आवाज कट होत आहे, पण मी एकदा बोलतो तहसीलदारांशी, कारण आपण सगळी व्यवस्था केलेली आहे. विजाचा इश्यू होता एक आणि पाणी पुरवठा चालू झालेला होता सगळं आणि धान्याच्या पण काही अडचण असेल तर आम्ही करून घेऊ.
आहे आहे, अडचण आहे. आपण त्यांना मॅडमला एकदा फोन करा, तहसीलदार मॅडमला.
हो हो बोलतो मी, बोलतो.
हो हो.
ठीक.